सर्वांचे लाडके व आराध्य दैवत समजले जाणारे गणपती बाप्पांचे आगमन येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार असून हा उत्सव दहा दिवस चालणार आहे. हा उत्सव शांतता, सुव्यवस्था, स्वच्छता व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी तसेच सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक पार पडली. यात महसूल व पोलीस प्रशासनाने अनेक नियम व अटींची जाणीव नागरिकांना करून दिली. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर नगर परिषदेने नेमकी काय काय तयारी केली आहे हेच शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
नमस्कार, मी प्रीतम पाटील, नगरपालिका मुख्याधिकारी शिरूर. आज माननीय तहसीलदार साहेबांनी तसेच माननीय पी आय साहेब यांच्या उपस्थितीत गणेशोत्सवासंदर्भात एक मिटिंग झाली. त्यामध्ये सर्व गणपती मंडळांचे अध्यक्ष किंवा इतर सदस्य देखील उपस्थित होते. काही लोक अनुपस्थित पण होते. तरी पालिकेतर्फे सर्वांनाच काही सूचना किंवा आव्हान आम्ही करतोय किंवा काही माहिती द्यायचा प्रयत्न करतोय. आपण येत्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने शहरातील महत्त्वाचे रस्ते याचे जर काही ठिकाणी खड्डे असतील पावसामुळे तर ते सोमवारीपर्यंत व्यवस्थित भरून घेतोय. तसेच स्वच्छतेच्या बाबतीत देखील आपण पूर्ण शहरातील तसेच विसर्जन घाट या ठिकाणी स्वच्छतेची स्पेशल मोहीम राबवतोय व त्या अनुषंगाने सर्व ठिकाणे व्यवस्थित स्वच्छ होतील याची काळजी घेतो. तसेच आपण काही महत्त्वाच्या ठिकाणी सी सी टी व्ही देखील कार्यान्वित करतोय. तसेच तहसीलदार साहेब तसेच पी आय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्व मंडळांना देखील आवाहन करतोय की आपला जो प्रिमायसेस आहे तो सी सी टी व्हीद्वारे कव्हर करावा, जेणेकरून सर्व जो सण आहे आपला समारंभ त्यामध्ये सर्व क्षेत्र सी सी टी व्हीद्वारे कव्हर होईल. तसेच पालिकेतर्फे यापूर्वी कृत्रिम विसर्जन हौद तयार करण्यात आले होते, तसेच आपण यावर्षी देखील करतोय व आपले जे दशक्रियाविधी घाट तसेच विसर्जन घाट शनी मंदिर ह्या ठिकाणी आपण जे विसर्जनाची सोय करत होतो त्याप्रमाणे पूर्वीप्रमाणे यावर्षी देखील कर करत आहे. तसेच यावर्षी शासनाद्वारे जे नवीन पी ओ पी गणपतीच्या बाबतीत जे गाईडलाईन्स आलेले आहेत त्यामध्ये मूर्ती सहा फुटापेक्षा कमी असावी अशी एक अपेक्षा आमची आहे. त्याप्रमाणे सर्व मंडळांना आम्ही आवाहन करतो की गणेश मूर्ती ही पर्यावरणपूरक साहित्याचीच असावी आणि ती शक्यतो सहा फुटापेक्षा कमी असावी, जेणेकरून विसर्जन करणे किंवा ते पर्यावरणपूरक राहील सर्व गोष्टी.
त्या बाबतीत आपण विसर्जनासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सोयी करतोय. त्यामध्ये रयत शाळेचे क्रीडांगण आहे, त्यामध्ये देखील आपण कृत्रिम हौद निर्माण करून तिथे देखील विसर्जनाची सोय करतो आहे. तसेच विसर्जन आपले वेगवेगळ्या दिवशी होत असते, त्यावेळेस देखील आपण स्वच्छता करतोय. एकूणच सर्व स्वच्छतेच्या बाबतीत आपण शिरूरमधील सर्व नागरिकांना तसेच स्वयंसेवकांना आवाहन करतोय की पालिका यात सहभागी होते, परंतु आपण जनमानसांचा पण यामध्ये सहभाग अपेक्षित करतोय. ज्यांना उत्स्फूर्तपणे या कामात सहभागी व्हायचं आहे ते देखील सहभागी होऊ शकतात. सध्या बऱ्याच नद्यांना पूरस्थिती असलेली दिसून येत आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी प्लास्टिक किंवा इतर जे नॉन डिग्रेडेबल मटेरियल आहे ते वाहून येताना दिसून येत आहे. ते देखील आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय वेगवेगळ्या ठिकाणी नदीच्या पॉईंटवरती. अशा वेगवेगळ्या मोहिमा आपण स्वच्छतेबाबतीत यापूर्वी देखील राबवत होतो. माझी वसुंधरा अभियानांतर्गत वेगवेगळे इनिशिएटिव्ह राबवतच असतो, त्याप्रमाणे हे देखील आपण इनिशिएटिव्ह राबवतोय. त्यामध्ये सर्वात जास्त सर्वांचा आम्हाला सहभाग अपेक्षित आहे. तसेच या पूर्ण गणेशोत्सवामध्ये जास्तीत जास्त आपण पर्यावरणपूरक सामाजिक सद्भावना पाठवणारे मेसेज आपल्या ज्या गणेशाच्या आरास आहे त्यामार्फत लोकांच्यापर्यंत पोहोचवावे. सामाजिक सलोखा राहील याचा मेसेज देखील लोकांच्यापर्यंत पोहोचवावा व जे काही आपले क्रीडा असतील किंवा इतर चांगल्या क्षेत्रातील वैज्ञानिक क्षेत्र वगैरे या सारख्या क्षेत्रावरती आपण आपली जे आरास करणार आहे ते करावी. त्यातून लोकांच्यात एक चांगला सकारात्मक मेसेज जाईल याची सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच जास्तीत जास्त नैसर्गिक साधनांचा व आपल्या पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, जेणेकरून आपली मिरवणूक असेल किंवा एकूणच उत्सव असेल तो चांगल्या स्वरूपात सर्वांना चांगला होईल असा आहे, कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे होईल याची सर्वांनी दखल घ्यावी. तसेच अजून जर कुणाला काही एखाद्या ठिकाणी विसर्जनाचा हौद अजून एक्स्ट्रा असेल, जर जास्त लोकांची मागणी असेल तर आपण तसं अजून एखादं लोकेशन देखील वाढवू शकतो. तशी जर कोणाला काही माहिती द्यायची असेल तर पालिकेमध्ये आपण देऊ शकतो.
सर, सध्या किती अ, विसर्जनाच्या हौद आपण किती ठिकाणी?
सध्या तीन ठिकाणे आहेत. रेत ग्राउंड आहे, दशक्रियाविधी घाट आणि शनी मंदिरापाशील विसर्जनाचा घाट, तिन्ही ठिकाणी आपण करतोय. तिथं दोन्ही प्रकारची सोय आहे, नॅचरली आहे तसेच पर्यावरणपूरक आपण विसर्जन करून आम्हाला ती मूर्ती देऊ पण शकता. तो उपक्रम आपला कायम सुरू स्वरूपी चालू आहे. यामार्फत मला असे आवाहन करावे वाटते की हा जो आपला उत्साहाचा कार्यक्रम आहे, सण समारंभ आहे, तो सर्वांनी एकोप्याने व उत्साहाने साजरा करावा व यामध्ये सहका पालिका व इतर सर्व शासनाला, प्रशासनाला आपण सहकार्य करावे.